मला असं वाटतं मी तुमच्याच माध्यमातून असं ऐकलं की त्या दिवशी मंचरच्या व्यासपीठावरून राष्ट्रवादीचे सध्याचे जे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या तटकरे साहेबांनी जी एक वाक्य जे उच्चारलं की हे नेमकं काय गॅटमॅट होतं किंवा काय नेमकं सेटिंग होतं, हाच प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यामुळे जर असं काही असेल तर ते एकत्र आलेत की आधीपासून एकत्र होते, हा दुसरा प्रश्न. आणि दोन मोठे नेते वळसे पाटील साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, दोन्ही फार मोठे नेते आहेत. परंतु 2019ला जेव्हा निवडणूक लढवली तेव्हाही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने निवडणूक लढवली आणि आत्ताही मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच आशीर्वादाने निवडणूक लढवतोय. तर माझ्या भूमिकेत कुठे फरक पडलाय? भूमिकेत ज्यांच्या फरक पडलाय आपण त्यांना हा प्रश्न विचारला तर योग्य राहील.
दक्षिण अहमदनगरची मोहीम फत्ते केली, माढाची मोहीम फत्ते झाली, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावाले तिसरी मोहीम कुठली?
महाराजांनी एक फार महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की मोहिमेची आधी वाच्यता करू नका, ती झाल्यानंतर तिचा परिणाम दाखवा. पण एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे खरोखर समाधान आहे आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा हा विश्वास आहे आणि ही ताकद आहे या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांची.
साताऱ्याचं लक्ष आहे.
सत्यशील दादा असतील, मोहित भाऊ असतील, अंकुश शेठ असतील, संभाजीराजे असतील, या सगळ्यांची ही ताकद आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एवढी रणधुमाळी सुरू असताना सुद्धा इतर मतदारसंघांकडे सुद्धा लक्ष देता येतं. इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा काही गोष्टी या आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या नेतृत्वाखाली घडवता येत आहेत. त्यामध्ये आपण खारीचा वाटा उचलू शकतोय. कारण 15 वर्ष जेव्हा लोकप्रतिनिधित्व झालं होतं तेव्हा शेजारच्या मतदारसंघात कोणी प्रचाराला सुद्धा गेल्याचं आम्ही कधी पाहिलं नव्हतं.
मोहिते पाटलांच्या भेटीनंतर तुमची रात्री उशिरा वरिष्ठांशी नेत्यांशी सुद्धा भेट झाली आहे. कधी प्रवेश होईल काय?
तुम्ही मोहिते पाटील म्हणता त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कन्फ्युजन होईल. पण आदरणीय विजयदादा मोहिते पाटलांचे आणि माझे मोहिते पाटील कुटुंबाचे जुनेच ऋण आहेत आणि भेट झाली सो काही दिवसात तुम्हाला काही याचा काय परिणाम होतो काही दिवसात बघायला मिळेल.
खरं तर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.